इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत. इथं असं सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी मायनसमध्ये या सुमित्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. मग ते कार्यकर्त्याला फोन करतात, नोकरीवरनं काढण्याचा तिथं धमकी देतात, पोलिसांची एखादी कारवाई करू, जुना FIR असेल तर तो बाहेर काढू.
मंगेश, एक मिनिट.
काही PDCC बँकचे पदाधिकारी सुद्धा, कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. दुर्दैव आहे, शेतकऱ्याची ती बँक आहे, त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार, तिथं जर लोन दिलं असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेच तुझी प्रॉपर्टी जप्त करू. शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात. गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती, ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही, फक्त गुंडांना पाळलं जाईल, गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं. म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन